आपण आई असो, बायको असो, गृहिणी असो, काम करणारी स्त्री असो, आपण आपल्या या सगळ्या जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःला हरवून बसतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे, दिवसातून आपण स्वतःसाठी 15 मिनिटे का काढली पाहिजे, त्याचं महत्त्व काय आणि ती काढायची कशी. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आपण दिवसभर घर, मूल, ऑफिस, काम, समाज या सगळ्यांची जबाबदारी घेत असतो. या सगळ्यांमध्ये आपण आपला 24 तास संपवून टाकतो. पण खरं सांगायला गेलं तर आपण आपल्या स्वतःसाठी 15 मिनिटे काढू शकत नाही. आता तुम्ही प्रश्न असा कराल की 15 मिनिटे काय, 5 मिनिट सुद्धा माझ्याकडे वेळ नाही, मला खरंच वेळ मिळत नाही. हो, तुमच्याकडे खरंच वेळ नसेल, पण 15 मिनिटे हे स्वतःसाठी आपण काढलीच पाहिजे. चला तर मग मी सांगते एक सोपी पद्धत, 15 मिनिटे फक्त माझ्यासाठी. सकाळचा चहा घेतानाची 15 मिनिटे. जर तुम्ही ऑफिसला जाणारी असाल तर तुम्ही सगळ्यांच्या आधी उठून सगळ्यांचा टिफिन वगैरे करणारी असाल तर त्या वेळेत सुद्धा, म्हणजे एवढ्या घाईगडबडीच्या वेळेत सुद्धा 15 मिनिटे, जेवढ्या पण वाजता तुम्ही उठतात अजून 15 मिनिटे थोडंसं लवकर उठा आणि ते 15 मिनिटे निवांत मोबाईलला हात लावायचा अजिबात नाही. मोबाईल लावल्याने अजून डोकं खराब होऊन जातं. तुम्ही निवांत तुमच्या घरात एखादी छोटीशी गॅलरी जर असेल तर त्या गॅलरीमध्ये जाऊन छान खुर्चीवर आरामशीर बसून जा. फक्त 15 मिनिटे कसलाही विचार न करता एकदम रिलॅक्स बसा. एखाद्या त्या झाडाकडे बघा, त्या पक्षाकडे बघा आणि मस्त त्या चहाचा आस्वाद घ्या. त्या प्रेझेंट मुमेंटमध्ये तुम्ही जगा, खरंच तुम्हाला छान वाटेल. किंवा तुम्ही गृहिणी असाल, तुम्हाला दिवसभर सकाळचा तर अजिबात वेळ मिळत नसेल आणि तुम्ही दुपारी जेव्हा मुलं स्कूलला जातात किंवा मुलं दुपारी झोपतात त्यावेळेला तुम्ही ती स्वतःची 15 मिनिटे काढू शकतात. त्यावेळेत काय करायचं, शांत बेडला छान उशी लावायची आणि मागे मस्त टेकून बसायचं आणि एखादं छान पुस्तक, जोही टॉपिक तुम्हाला आवडत असेल, असं काही नाहीये की ज्ञानवालं जे ज्ञानवर्धक असेल, ॲक्च्युली सगळी पुस्तकं ज्ञानवर्धक असतात, पण असं काहीच नाहीये की हे पुस्तक वाचायचं किंवा ते पुस्तक वाचायचं. तुम्हाला जोही टॉपिक आवडत असेल, जेही पुस्तक आवडत असेल ते तुम्ही वाचू शकता. फक्त 15 मिनिटे, तेही नाही 5 मिनिटे वाचा, एक पॅराग्राफ मी म्हणते वाचा आणि वाचनाची ही छोटीशी सवय सुरू करा, त्याच्याने सुद्धा तुम्हाला खरंच फरक पडतो. त्यानंतर दिवसभर जे घडलंय, काय आपल्यासोबत घडतंय, काय मनातलं दुःख आहे, एक मैत्रीण समजून एका डायरीवर सगळं उतरवून सांगा, सगळं उतरवून टाका. तुम्ही त्याच्यावर चांगल्या गोष्टी सुद्धा लिहू शकता, वाईट गोष्टी सुद्धा लिहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या दुपारचे जे 15 मिनिटं आहेत ते स्वतःसाठी घालवू शकता. यात पण मोबाईलला अजिबात हात लावायचा नाही, मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा. रात्री झोपण्याआधीचे 15 मिनिटे, तर तुम्ही काय करायचं, सगळं आवरून आपल्याला झोपायची सवय असते. सपोज सगळं तुमच्या घरी कोणी मेड आहे किंवा नाही आहे, रात्री झोपायच्या आधी तुम्ही 15 मिनिटे सगळं शांत वातावरण झालेलं असतं, सगळे झोपी जातात, आपण सगळ्यात लेट झोपत असतो. बहुतांश घरी असंच होतं की घरातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या सगळ्यात उशिरा झोपतात. हजबंड, बाकीच्या घरातली मंडळी आणि मुलं झोपल्याच्या नंतर सगळी घरातली साफसफाई वगैरे जे काही असेल तुमचे रात्रीचं जे नियोजन ते सगळं तुम्ही करून त्याच्यानंतर सगळ्यात उशिरा तुम्ही झोपायला जाता आणि सकाळी सगळ्यात आधी सुद्धा तुम्ही उठत असाल. तर रात्री झोपताना सगळे झोपले जरी असेल तरी झोपतानाच्या आधीचे जे 15 मिनिटं आहेत ते तुमच्यासाठी राखीव ठेवले पाहिजे. तर त्यात तुम्ही काय करू शकता, अगेन तुम्ही बुक रिडिंग करू शकता, छोटीशी एक स्ट्रेचिंग करू शकता, बॉडी स्ट्रेचिंग करू शकता, एक छोटंसं माइंडफुलनेस. माइंडफुलनेस म्हणजे काय की तुम्ही ब्रीद इन ब्रीद आउटची नॉर्मल एक छोटीशी एक्सरसाइज करू शकता. तुम्ही दिवसभराचं जे काही तुमच्यासोबत मी आता सांगितलं, जे काही घडलेलं आहे ते तुम्ही छोटीशी एक डायरीमध्ये लिहू शकता किंवा उद्या जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही आज डायरीमध्ये उतरवू शकता. ही वेळ आहे तुमचं मेंटल रिचार्ज करण्याची. दुसऱ्या कोणाला सांभाळायची घाई नाही, कोणाचा टिफिन नाही, कोणाचं ऑफिस नाही, काहीच नाही. फक्त स्वतःच्या ओळखीसाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या प्रेमासाठी फक्त 15 मिनिटे नक्की काढा. तुमच्याकडे वेळ नाही हे खोटं नाही, पण तुमचं स्वतःवर प्रेम करणं त्याही पेक्षा मोठं आहे. तर नक्की स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःसाठी पण जगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.